नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले रॅशनल मराठीमध्ये. मित्रांनो, आज आपण आषाढ पौर्णिमा वर्षवास प्रारंभ याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. बौद्ध धर्मात पौर्णिमेला फार महत्त्व आहे, कारण भगवान बुद्धांच्या जीवनात ज्या ज्या मंगल घटना घडल्या त्या पौर्णिमेलाच घडल्या आहेत. त्यांच्या जीवनात पहिली पौर्णिमा आली ती म्हणजे आषाढ पौर्णिमा होय. या पौर्णिमेचे पहिले महत्त्व म्हणजे या पौर्णिमेला शाक्य लोकात पौर्णिमेच्या सात दिवस आधी एक उत्सव साजरा करीत असत. इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्टला कपिलवस्तूचे राज्यपद राजा शुद्धोधन याच्याकडे होते. राजा शुद्धोधन हा खूप श्रीमंत राजा होता. त्याच्याकडे अनेक राजवाडे, महाल, नोकरचाकर होते. त्याप्रमाणे हजारो एकर जमीन होती. तेथील रिवाजाप्रमाणे राजा शुद्धोधन हा शेतीत जाऊन मजुरांसोबत काम करीत असे. राजा शुद्धोधन व माता महामाया यांना बरेच वर्षे मुलबाळ नव्हते आणि हीच उणीव त्यांच्या जीवनात होती. परंतु या पौर्णिमेच्या दिवशी राजा शुद्धोधन व माता महामाया यांच्यात सहवास घडला आणि माता महामायेला गरोदर असल्याचे समजले आणि म्हणून या पौर्णिमेला गर्भमंगल दिन असेही म्हणतात. आषाढ पौर्णिमेचे दुसरे महत्त्व असे की सिद्धार्थ गौतम जेव्हा अठ्ठावीस वर्षांचे झाले तेव्हा शाक्य आणि कोलिया यांच्या राज्यामध्ये रोहिणी नावाची नदी वाहत असे. त्या नदीचे पाणी ते शेतीकरिता वापरत असत आणि हे पाणी आधी कोणी घ्यावे यावरून त्यांचे नेहमी भांडण होत असे. त्यावर्षी देखील असेच वाद चालू होते की नदीचे पाणी आधी कोणी घ्यावे व हे भांडण अगदी टोकाला पोचले आणि शाक्य संघातील लोकांनी कोलियांविरुद्ध युद्ध करण्याचे ठरविले. तसा ठराव त्यांनी संघात मांडला, परंतु सिद्धार्थाने मात्र या ठरावास विरोध केला आणि ते म्हणाले की आपण युद्ध न करता वाटाघाटीने यातून मार्ग काढू. परंतु संघाचा असा नियम होता की जो संघाच्या विरुद्ध बोलेल त्याला शिक्षा देण्यात येईल असा त्यांचा नियम होता आणि सिद्धार्थांना देखील शिक्षा म्हणून गृहत्याग करावा लागला. जगातील विविध समस्या व समस्त दुःखाच्या कारणाचे मूळ शोधण्यासाठी सिद्धार्थाने गृहत्याग केला. राजवैभव, संपत्ती आणि रूपगुण संपन्न पत्नी यशोधरा, एकुलता एक मुलगा राहुल, त्याचप्रमाणे मातापिता यांचा त्याग करावा लागला. सर्व प्रियजनांचा, आप्तेष्टांचा त्याग करावा लागला. सिद्धार्थ गौतमांचा गृहत्याग म्हणजे पलायन नव्हे. त्यांनी सगळ्यांसमोर भारद्वाज मुनींच्या आश्रमात जाऊन प्रवज्जा घेतली व डोक्यावरील केस काढले. काषाय वस्त्र परिधान करून हातात भिक्षापात्र घेऊन ते निघाले. त्या दिवशी देखील आषाढ पौर्णिमा होती. या दिवसाला महाभिनिष्क्रमण दिन असे म्हणतात. तिसरे महत्त्व असे की गृहत्याग केल्यानंतर अनेक मुनींच्या आश्रमात जाऊन ध्यान संपादन केल्यानंतर इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीसला त्यांना गया येथे पिंपळाच्या झाडाखाली दिव्यज्ञान दृष्टी प्राप्त झाली. म्हणजे सिद्धार्थ गौतम सम्यक संबुद्ध झाले. ज्ञान प्राप्त झाल्यावर त्यांनी हे ज्ञान पाच परिव्राजक यांना दिले. त्यांची नावे कौंडिन्य, वप्प, भद्दीय, अश्वजित, महानाम अशी आहेत. यांना प्रथम धम्मोपदेश केला. त्यानंतर तथागतांनी वर्षावास प्रारंभ केला. वर्षावास प्रारंभ करण्याचे कारण असे की पावसाळ्याच्या तीन महिने भिक्षूंना पावसापासून त्रास होऊ नये, म्हणजे त्यांचे चिवर भिजू नये आणि त्यांना विषारी प्राण्यांपासून इजा होऊ नये, त्याकरिता त्यांनी स्थानिक विहारात अथवा स्तूपात राहून तेथील उपासक उपासिकांना धम्माचा उपदेश करावा. भगवान बुद्धांनी आपला प्रथम वर्षावास सारनाथ येथे केला आहे. त्यांनी त्यांच्या आयुष्यात एकूण शेहेचाळीस वर्षावास केले.
सर्वांना पौर्णिमेच्या व वर्षवासाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.